संभाजी ब्रिगेड परभणी जिल्ह्याच्या वतीनं माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद व माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद या दोघांनाही निवेदन सादर करण्यात आलेलं आहे.
किती देणार विशाली काहीच. हा.
निवेदनाचा विषय हा होता की परभणी जिल्ह्यामध्ये शंभर टक्के अनुदानित ज्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये आता सध्या प्रवेश प्रक्रिया विद्यार्थ्यांची चालू झालेली आहे.
वसीकडे वसीकडे माहित असेल तुला.
गोरगरीब नागरिकांकडून, पालकांकडून या शंभर टक्के अनुदानित शाळा ह्या फीसच्या नावाखाली, वेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या नावाखाली वसुली करत आहेत.
वसीकडे काम केलं का
मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे कर्मचारी हे विद्यार्थ्यांच्या पालकांकडून फीस वसुली करत आहेत. त्यामुळे अशा शाळांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि या शाळांची मान्यता तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मागणी आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने माननीय प्राथमिक शिक्षणाधिकारी आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी या दोघांकडे सुद्धा केलेली आहे.
मी कोणत्या मराठा सर्वेंट मराठा जरांगे शिवाय कोणाचं जरांगे शिवाय कोणाचं ऐका.
तसेच आर टी ई सेक्शन अंतर्गत ज्या खाजगी शाळांमध्ये ज्या विद्यार्थ्यांचे नंबर लागून त्यांना प्रवेश मिळालेला आहे अशा विद्यार्थ्यांकडून सुद्धा अदर ऍक्टिव्हिटीजच्या नावाखाली त्या शाळेतील शिक्षक हे पाच पाच हजार रुपये गोळा करत आहेत.
मराठा सर्वेंट कोणी काय केलं? मराठा सर्वे केलं. शिंदे शिंदे
अशा शाळांवर सुद्धा तात्काळच्या तात्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच यांना बाल हक्क संरक्षण कायद्याच्या नुसार प्रवेश मोफत आणि सक्तीने त्या शाळांमध्ये प्रवेश देण्यात यावा अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार.
म्हणून आणि बाळासाहेब शिवाजी
जर अशा कोणत्या शाळा जर कारवाई जर करत असतील, वसुली करत असतील तर संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांकडे सर्व पालकांनी संपर्क साधावा.
हो.
धन्यवाद. जय शिवराय.